ए आबा लगा कसर लगा काल तू लगा गेला लगा काल आणतो म्हणला लगा आबा लगा लाख रुपये लगा काम पण पडले ती वाहनवाली गेली आज निघून.
काय रे लगा पैसे घेऊन आलो, लाख रुपये घेऊन आलो.
मग ते गेलं असं करायला लागला लगा द्यायचं त्यांचं लगा आबा लगा
आता त्या बायकोला रात्रीपासून डोकं खाल्ले, ती नेकलेस करा म्हणल्या, म्हणून नेकलेस आणा जायचं आता.
लगा आबा तिचा ऐकू नको, तू शहाणा असला तर तिचा ऐकू नको, आणायला महाग उचील. ह्या आयुष्याचा प्रश्न आहे.
बरोबर आहे की, पण आता बायको पण माझ्या मला रातच्यापासून म्हणायला लागले मला गायात नेकलेस नाही, नेकलेसच मला घ्या.
अरे नेक नेकलेस न काही करायचं सांग बरं लागा, येड्यात असा करायला लागलाय लागा तू. आ आयुष्याचा प्रश्न आहे लेकरा बाळाचा, तू येड्यागत करू नको.
काय करायचं आता?
सोनं घालून नाही तिला मिरवायची
आता ती म्हणते सगळ्याला आणि मलाच नाही म्हणते नेकलेस. काय करायचं? मागं पुढं देतो की
नाही मग तू मला मोकळं का बरं आश्वासन दिलीस?
नाही तुला मागं पुढं देतो की मागं पुढं
काय लागा सांगतोय लागा, हे सांभाळून घे.
असं घे सांभाळून व्हायचं.
बोलू सुद्धा तुझी लायकी सुद्धा नाही. मला मला अवघड त्रास दिलो बघा सांगतोय, माझा मेंदू भ्रष्ट झालाय बघा बा.
आता बरं, आता काय असं करतो, माझं तर आहे की आता एक तोळ्याचं तिला नेकलेस घेऊन येतो. ऐक माझं काम थांबलं तर दोन दिवस थांबून वाटले असं, आणि मी अजून पाच पन्नास हजार जुनी लावून तुला देतो. मग आता काय ते कर, ती तर बोंबळ लागली.
अरे काम पण ठेवून पुन्हा काय करायचं, पुन्हा घाटात पाऊस वाढायला असं नसतंय करायचं रा बागवाड बोलून रिंग मारून याव मारून मोठे बोलतोय नुसता लागा.
काय ते बायकोनं माझं डोकं खाल्लं या नेकलेस
अरे काय बायको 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 तुला भिना लागला सांगाय मला तुझं असलं पटना बघ बुद्धीला तू माझ्या.
तुझं देतो राहू काय ते करू नको
अरे काय देतो, कधी यायचं तू सांग.
देतो गेली ती आता नेकलेसाठी लय बोंब लागली अरे.
तू तू काय म्हणला मी देतो
म्हणलं होती रिंग बांधू पाडायची ढील पडायची नाही म्हणली. आता ती मिसनीवाली बी थांबली, ती काय करायची त्याची यायला दोन तीन रोज थांबा म्हणाव, देतो पैसे मी आणून कुठनं
आणि तुझ्या खेळ असले तर मला आताच सांग, मी तुझं तोंड सुद्धा बघत नाही,
लगा तुझं देतो बुडवत नाही तुझं देतो
मी तुझं तोंड सुद्धा बघत नाही.
तुला शंभर टक्के देतो मी.
दे नाही तर बस राहू दे, मी माझी येडा समजायला लागलाय मला. आ तुला लागा चांगलं, मी तुझं थोबाड सुद्धा बघत नाही लगा. तुला लय चांगला सांभाळ समजला होता, पण एवढा लागा गद्दार निघालास तू, गद्दार. ला कालच्या तोंड सुद्धा जावं ना.
काय काय नेकलेस आणायचं जायचं आता, नेकलेस आणायचं जायचं
आ जा जा आणचा नेकलेस आणचा आणचा. मला बोललो का इथून पुढे तू, इथून पुढे अजिबात मला बोललो
देतो तुझं बरोबर काढा करून देतो तुझं.
दे नाही, मी मागतच नाही तुला. मला तुझं हेच बघायचं होतं, तू देतोय का नाही. ये पुन्हा तू आता हिरी तुला सांगतो पुन्हा. बाद झाली तुझी मी नाटक आता लगा भाव भाव म्हणून लगा आयुष्यात वाटोळ करून येऊ का रे? खेळ्या करतोय नुसता लगा.
मोठं तोंड करून बोलतीये बायको नुसती. करतो खायला काय तिची? चांगल्या कामाला नाट लावता का तुम्ही? पुन्हा जर आला हिरीत तर पाणी दे म्हणून तुला धावतो तर मी कुठलं बी पैसे आणलं देऊच नको तू.
आधी तू
तू टकोर खाऊ नको माझा. मी कुठलं बी जुळणी करीन. थांबल दोन तीन दिवस काम. आजच्या आत जुळणी करतो मी कुठलं बी. तू माझा नाद करू नको. आणि घरात पैसे मला पटणार लवकर दे ना. हाई तडा तर फोडून टाकील बघ किचन बिचन सगळं हातोड्यानं.
लय उगा लागायला येऊन वाढायला करू नको. देतो पैसे.
काय रागाल तुम्ही? रागाला करायला लागला तू.
नाही नाही, मी देतो, व्यवस्थित करतो. माझा विश्वास आहे का नाही?
विश्वास आहे का नाही? विश्वास ठेवायला त्याला लय शिकावं लागतं. लय मानसिक त्रास दिलाय रे लगा. काय मी माझ्या बायकोला एरियात काढत होतो. आज दिलो भाव उद्या दिल. ती घरात पैसे पाहिजे मला दी. तू हिरीत पेठव तकडं, माझी मी बघतो हिरीत काय करायची आता. तू यायच नाही तर आता अजिबात हिरीकडे फिरकायचं नाही काय नाही. कसा भिजवतोय मला बघायचा. आणि बोर पिन म्या घेतलाय, बोरला बिन हात लावायला नाही. पाणी सुद्धा तू पिऊ नकोस. आणता एकात त्या शेवट तुला पण कळत नाही. या सगळ्याला का तुला डेव्हलप करून आयचं दिलं ती पाकच येडा झाला या. आता काल मोठं बोलला रिंग मारून याव मारून त्या मारून भावाला नुसता गोहरा लावाय धरले का तुला? नाही रे लका, तुझ्या विश्वास ठेवणं जो काय नाही. काही सुद्धा विश्वास ठेवा विश्वास ठेवण्यासारखा तो माणूस नाही. बेकार माणूस लागा तो. मी आपला म्हणतोय आपला भाव आहे जाऊ दे. ही भावना पाक माझ्या छातीत गोळ्या झाडाय ठरवलं ठरवलं त्यानं. माझं होईना का वाटलं झालं तर लोकांचं आयुष्यभर कर्ज फेडतच मरतो मी. आणि हे आयता झाला आपला आयत्या ह्याच्यावर. माझ्या घरात कडापास कुठं काय नाही लागा. स्वतःला का किचन कटान हिन त्या घरात कडा पण हिन काढली. सगळ्या चांगल्या खोल्या घेतल्या. चांगल्या खोल्या तेवढ्या बळकवल्या. आम्हाला नाही का इकडे डबं ठेवाय सुद्धा जागा नाही. या स्वार्थ साधाय तेवढा येतोय नवरा बायकोला. ती बायको तर लय आहे फुलवी.
ही मसर बिसर आता माझी मला नेहमी वाटून ती बास, तुझं कौतुकच बास. माझ्या एक माझ्या इशाची मसर मी इकून टाकतो आणि हिरीला पैसे घालतो. बास झाली तुझी नाटकं. जग झक माऱ्या कसा तुला जगायला तसं जग बास. आता हे टाळकं सटाका, आता ही बुद्धी ही झाली माझी आता बास. आता नाही रे, आता तुझ्या नादी लागत नाही आयुष्यात. लय गोड बोलून तो माझा स्वार्थ साधलाच लागा. तुला गोड बोलून नुसतं हिरी करायचं होता वीर. आ पैसे लागा मी बायको देऊ नको म्हणून तर मी तुला द्यायला तयार होतो, पण लगा तू लय आतल्या गाठीचा लागा पहिल्यापासून बरं अजून फिरतो आतल्या गाठीचा साईज लागा. तुझ्यात काय बदल होत नाही. तुला काय पाची पकवान घालू दे बरं तुझं बदल होत नाही. असा भाव कोणाला मिळू नये. कुठं नशीब पेटलो तो कोणाला ठाव. बायकोन कान पिरलं पिळलं का लगेच हे झाला आणि आता घरात शिरून बसलाय. बायकोला तेवढंच पाहिलं होतं ना, आणि तिला ते तिचं जिकत आलंय पहिल्यापासून. तिला तर मजाच वाटत असेल. सोनं घालून आता ही होयाची आहे, येईल का नाही पण आता ब पिरशील का नाही रान कुठलं आणि कशानं ब भिजवणार आहेस त्याला? पुन्हा ये धावतो तुला तथं आणि तिला बिन धावतो. रानात खातीबूट नाही ती म्हणून तुम्ही आरसा ह्यारा लागला का रे? आ अरे मी पण ही ही आहे, काय सुद्धा तो करू देत नसतो. तू आता याडवा बघतो माझी मी कसं करायचं ती. आणि पाणी मागायला ये आईला तुझी पाठ थोपाटतो तथंच. सगळं करून लागा तुम्हाला इथं झालं घर दार गाड्या. आम्ही काय भिकारी झालो की सुरुवातीपासून. तुमची फिरली कर्ज बिर्ज, लग्नाची बिग्नाची सगळी कर्ज फिरली. आता मोठं झाली ना सगळी पोरं बिरं, त्यामुळे तुमचा आता हातवर यायला लागला. तुम्हाला आता कशाला माझी आठवण येते र? स्वार्थी दुनियेतलं लगा लय माणूस तो स्वार्थी आहे लगा. इतका स्वार्थी आयुष्यात माणूस कधी बघितला नाही म्या.